महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्य सरकारच्या वतीनं महाराष्ट्रात जनता दरबार राबवण्याची कल्पना सुरू झाली आणि त्याची सुरुवात जालना जिल्ह्यात आज आष्टीमध्ये झाली. 25,000 लोकसंख्येचं गाव आहे. संपूर्ण ग्रामपंचायतनं हे नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी माणसाच्या रक्ताच्या तपासण्या आहेत किंवा महिलांच्या, तर या 12 तपासण्या आहेत. शुगर आहे, कोलेस्ट्रॉल आहे, चरबी आहे, वेगवेगळ्या 12 तपासण्या मोफत आहेत. या ठिकाणी डिजिटल किसान कार्ड शेतकऱ्यांसाठी, डिजिटल आधार कार्ड, आधार कार्डची दुरुस्ती, डिजिटल किसान सन्मान योजना, क्रेडिट कार्ड, अशा प्रकारचं डिजिटल सगळ्या शेतकऱ्यांना, गावातल्या लोकांना ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीनं मोफत या ठिकाणी केली जात आहे. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लागलेले आहेत. ह्या सगळ्या तपासण्या, हे सगळे पेपर, म्हणजे शासनाची कुठलीही योजना राबवायची असेल, अगदी किडनी खराब झाली, वाल खराब झाला, लिव्हर खराब झाला, कॅन्सर झाला, त्यासाठी गोल्डन कार्ड काढायचं आहे डिजिटल, त्याची सुविधा आम्ही इथं केलेली आहे. आणि पुणे, मुंबई, संभाजीनगर, जालना कुठलंही ऑपरेशन, शस्त्रक्रिया करायची असेल तर आयुष्यमान भारत योजना आणि महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी योजना, मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष याच्या माध्यमातून 100 कोटी जनतेला मोफत आरोग्य सेवा द्यायची आहे आणि त्याची सुरुवात भव्य दिव्य आज मोठाची मोठा जनता दरबार आष्टीत झाला. सर्व अधिकारी, जिल्हा पातळीवरचे प्रकल्प संचालक, डेप्टी सीओ, PDO आणि सगळे अधिकारी, आमचे 27 डिपार्टमेंटचे अधिकारी उपस्थित आहेत.